नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात मे, तर आज राज्यात पावसाला पोषक हवामान झाले आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेशसह मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पावसाचा अंदाज आहे. तसेच आठ जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीचाही अंदाज देण्यात आला. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर आणि अमरावती जिल्ह्यात पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. तर अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात तीन ते चार दिवस पावसाचा अंदाज आहे. यावेळी वादळी वारेही राहण्याची भयंकर शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. यावेळी वादळी वारे राहण्याची भयंकर शक्यता आहे. हिंगोली, बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातही पुढील तीन दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात गारपिटीचीही शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच राज्यात उन्हाचा चटकाही कायम राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.